गौतम तुकाराम दुधाळे.
हे दुधाळे काका आहेत आणि ही यांची दुःखभरी कहाणी आहे. जन्म दिलेल्या मुलासोबत भांडावं लागते. एक समाजामध्ये जन्म दिलेल्या आईवडिलाबद्दल काही मुलाची भावना कशी आहे, दुधाळे दादा आहे तर तुम्ही यांच्याकडूनच प्रत्यक्षात ऐकू शकता. दादा, मला सांगा, तुमचं दोन मुलासोबत भांडण कशासाठी आहे?
माझं दोन मुलासोबत भांडण आहे माझ्या स्वतःच्या स्वकष्टाने कमवलेल्या प्रॉपर्टीसाठी. ते दोन्ही मुलं जबरदस्ती कब्जा करून माझ्या प्रॉपर्टीवर बसलेले आहेत व ते प्रॉपर्टी माझी खाली करून देत नाही आहेत. त्यामुळे मी पोलिसात 10 ते 12 NC दाखल केले आहेत. तरी पोलीस म्हणतात, घरचं मॅटर आहे, तुम्ही घरी सॉल्व करा, असे म्हणून आम्हाला उडवाउडवीचे उत्तरं देत आहेत. त्यानंतर पोलीस कमिशनर ठाणा येथे जाऊन मी परत एक कंप्लेंट दिली, तेव्हा पोलिसांनी तिकडून लेटर पाठवल्यावरती विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन उल्हासनगर यांनी FIR दाखल केली आहे. माझा मोठा मुलगा जितेश गौतम दुधाळे, लहान मुलगा हेमंत गौतम दुधाळे. मोठा मुलगा मुंबई हायकोर्टामध्ये नोकरीस आहे, त्याला 1 लाख ते 1.5 लाख पर्यंत पगार आहे व लहान मुलगा वरळी पोस्ट ऑफिसमध्ये कामाला असून त्याला 70 ते 75 हजार रुपये पगार आहे. व हे दोन्ही मुलं आई वडिलांना खूप खूप त्रास देतात, मारझोड करतात, शिवीगाळ करतात व प्रॉपर्टीमधून निघून जा म्हणतात. तुम्ही कुठेही जा, भीक मागा, अनाथ आश्रममध्ये जा, नाहीतर कुठेही जा, प्रॉपर्टी तुमची आमच्या नावे लिहून द्या म्हणून भयंकर त्रास देतात. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाने व केंद्र सरकारने या दोन्ही मुलांवरती कायदेशीर कारवाई करून त्यांना नोकरीतून बरखास्त करून टाकावे व आम्हा वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी मी आपणास विनंती करत आहे.
दादा, मला सांगा, ही जी प्रॉपर्टी मुलानं कमवलेली आहे का तुम्ही स्वतः कमवलेली आहे?
ही प्रॉपर्टी मी स्वतः व स्वकष्टाने कमवलेली प्रॉपर्टी आहे व मुलं प्रॉपर्टी खाली करून देत नाहीत. त्यामुळे मी SDO कडे केस दाखल केलेली आहे. SDOच्या 7 तारखा झाल्या आहेत. काय फैसला देतील त्याबद्दल मला काय कल्पना नाही आहे.
नाही, तुमची ही मुलं सर्व्हिसला लागल्यावर प्रॉपर्टी घेतला का तुम्ही स्वतः मुलं शिकत असताना घेतला?
माझी मुलं शिकत असताना, लहान असताना मी प्रॉपर्टी कमवलेली आहे. त्यावरती मुलांचा कुठल्याही प्रकारचा हक्क नाही किंवा त्यांच्या कष्टाच्या कमाईमधून एक पैसाही या प्रॉपर्टीवर खर्च झालेला नाही आहे. मुलांना लहानाचं मोठं केलं, शिक्षणासाठी मी स्वतः खर्च केलेला आहे. मोठा मुलगा BCom, LLB, LLM पर्यंत शिकवला आहे. लहान मुलाला SSC पर्यंत शिकवलं आहे. लहान मुलगा पोस्ट ऑफिसमध्येच सर्व्हिसला आहे व मोठा मुलगा बॉम्बे हायकोर्टात सर्व्हिसला आहे.
खरोखर तुमच्या जर मुलाची परिस्थिती गरीब असती काय, तर तुम्ही काय मुलाला हाकलून दिलं नसतो. तुमचे मुलं स्वतः कमवतात काय आणि स्वतःनं मुंबई शहरामध्ये फ्लॅट सुद्धा घेतले म्हणलो तुम्ही. मग एवढा असताना तुमच्या प्रॉपर्टीवर दावा करणं, तुम्हाला घराच्या बाहेर हाकलणं, तुम्ही कुठेही जावा, मागून खावा.
आता त्यांना माझी प्रॉपर्टी विकून पैसे कमवून स्वतःची प्रॉपर्टी दुसरीकडे घेण्याचा त्यांचा प्लॅन आहे. म्हणून साठी ते जबरदस्ती, जोर जबरदस्ती करून आम्हाला प्रॉपर्टी खाली करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत.
कोर्टाचा तर निकाल तुमच्या बाजूनच लागेल नियमानं, कारण मग निकाल लागला तर तुमचं, तुमच्या मंडळीचं, तुमचं मुलाचं नातं तुटणारच हे.
तुटणारच आहे. नातं तुटणारच आहे. आता सध्या बी तुटल्यासारखंच आहे ना.
हा हा
ते मुलं सांभाळतच नाही. मुलांचे लग्न केले, एक रुपयाचा आम्हाला चहा पाण्याला एक रुपयाचा खर्च देत नाही.
हम्म, हम्म.
मुलं, दोन्ही मुलं सांभाळत नाहीत, अजिबात सांभाळत नाहीत. माझे दोन दुकानं भाड्याने आहेत, त्या भाड्यावरती आम्हा म्हातारा म्हातारीचा खर्च भागतोय.
मी बघू शकता.
आणि माझ्या मिसेसला 2021-22 मध्ये कॅन्सर झाला होता.
हा, हा.
माझी मिसेस कॅन्सर पीडित आहे, तिचं ऑपरेशन झालेलं आहे, रेडिएशन थेरपी झालेली आहे, किमोथेरपी झालेली आहे आणि आता 3-3 महिन्याला चेकिंगला एम्स हॉस्पिटल डोंबिवली येथे चेकिंगला बोलवतात. तोही खर्च आम्हाला स्वतः करावा लागतो. लहान मुलाच्या नोकरीवरती CGS card मध्ये जे काय आम्हाला औषध, गोळ्या, दवा पाणी भेटत होते, ते त्यांनी कार्ड बंद करून टाकलेले आहे. आता आम्ही स्वतः खर्च करून प्रायव्हेट दवाखान्यामधून आमचा खर्च भागवत आहोत.
मग आता हे तुमचे दुकानचं भाडं वगैरे तुम्हीच घेता?
आणि दुकानाचं दोन भाडं आम्हीच घेतो.
आणि त्याच्यावर चालतंय आणि स्वतः तुम्ही कमवलेली प्रॉपर्टी आहे.
हा, स्वतः कमवलेली प्रॉपर्टी आहे.
मग आता हे तुमचे नातू मोठे झाले असतील.
ना, तो आहेत आता 10-12 वर्षाचे, 20 वर्षाचे आहेत. हे त्यांच्या मुलांना शिक्षण चालू आहे. आज माझी मुलं मला त्रास देतात, उद्या त्यांची मुलं त्यांना त्रास.
तुमची मुलं सुशिक्षित आहेत, कमवते आहेत.
सुशिक्षित आहेत, कमवतात, परंतु त्या बायकोच्या बुद्धीवर चालतात. रिमोट हा बायकोच्या हातामध्ये आहे. जे बटन दाबतील त्या हिशोबाने मुलं काम करतात. बायकोच्या बुद्धीवर चालणारी माझे दोन्ही मुलं आहेत.
मुलं जन्माला आले की, मुलं पैदा झाले की आपल्याला खुशी वाटते.
मुलं खुशी वाटते, बाबा म्हातारपणाचा आपले वंशाचा दिवा आहे.
आधार.
म्हातारपणाची काठी आहे, म्हातारपणाला आपल्याला सांभाळतील, म्हातारपणाला मुलं आपल्याला आधार देतील. या हिशोबाने आम्ही लहानाचं मोठं पालन पोषण करून त्यांना सुशिक्षित बनवलं. त्यांना शिक्षण पाणी देऊन नोकऱ्या लागल्या लागेपर्यंत आम्ही सर्व काही बघितलेलं आहे. दोन्ही मुलांना त्याचा विसर पडलेला आहे.
जन्म दिलेल्या आई वडिलाला जर असे मुलं करत असतील, तर एवढी धावपळ आपण तरुणपणात कुणासाठी करायची, एक असा प्रश्न मला सुद्धा पडतोय. कारण आपण आज सुख मिळेल, उद्या सुख मिळेल या अपेक्षेवर आपण जीवन जगत असतो. आपले मुलं मोठे करत असतो की मुलं शिकून मोठे झाल्यानंतर आपल्याला काहीतरी सुख मिळेल. पण एक सध्या या आजोबाची एक दुःखभरी कहाणी आहे. जे बी कुणी मुलं आहेत भावानो, जन्म दिलेल्या आईवडिलाला तुम्ही वाऱ्यावर सोडू नका आणि आजोबासारखी अशी परिस्थिती आणू नका की कोर्टासमोर मुलं एकीकडं, वयोवृद्ध आई वडील एकीकडं, कोर्टात थांबणं कितपत योग्य वाटते? कारण ज्या आईवडिलांनी लहानपणी आपलं हागणं मुतणं संडास केलेलं ढुंगण लिहिले असतील, आई वडीलच आपले दैवत आहेत. किती जरी पैसा कमवून तुम्ही श्रीमंती कमविलो, बिल्डिंगावर बिल्डिंगा बांधलो, तर शेवटी आपण केलेल्या कर्माचा हिशोब द्यावाच लागतो. हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश आहे की एक समाजामध्ये काय वास्तव्य आहे आपल्या समोर मांडतोय आणि एक येणाऱ्या तरुण पिढीला, जे काही मुलं आहेत त्यांना एक चांगला मेसेज जावं, हाच माझा उद्देश आहे. बरं आजोबा, मला काय म्हणायचे, आता आता अनेक जण मला काही व्हिडिओ पाहून कमेंट करतील, वृद्ध आई वडील पण काहीतरी खोड्या करत असतील. हे मुलाचं न न मुलाचं आई वडिलाचं न जमण्याचं कारण काय आहे? कारण एक बाजू तुमची मांडालोय, मुलाची बी बाजू काय असेल. तुमच्याबद्दल जर किती जरी काही वेगळी असली तर मी त्याला सहमत नाही. का सहमत नाही? आई वडिलांनी आपल्याला शिक्षण देऊन मोठं केलं, नोकऱ्या लावल्या, तुमच्या पायावर उभा टाकलं. तुम्ही स्वतःच बघा ना, आई वडिलाच्या प्रॉपर्टीवर रिगुट्या ओढू नका. मुलाचं आणि हे तुमचं न जमण्याचं कारण काय? कारण मग तुम्ही म्हणत असाल की मी कमवलेली प्रॉपर्टी आहे, मी तुम्हाला देऊ शकत नाही.
देऊ शकत
कारण जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत, मेल्यावर तर तुमचीच आहे.
आता आम्ही आहे तोपर्यंत तुम्ही सांभाळा, दोन टाइम भाकर द्या, दोन टाइम जेवण द्या, आमचं औषध पाणी करा, दवाखान्याचा खर्च करा.
हा हा
ते जर तुमच्याच्याने करणं होत नाही तर तुम्ही प्रॉपर्टीवरती हक्क कुठल्या हिसाबाने मागताय, कुठल्या प्रॉपर्टीने हक्क दाखवताय तुम्ही? तुम्ही स्वतः घेतलेली प्रॉपर्टी आहे, तिकडे जाऊन तुम्ही सुखी राहा.
हा हा
आमच्या प्रॉपर्टीमध्ये आम्हालाही सुखी राहू द्या. तुमचा आम्हाला रुपया नको.
हो ना.
आम्ही आमची प्रॉपर्टी भाड्याने देऊन आमचा उदरनिर्वाह करू, आम्ही आमचा खर्च भागू. तुम्ही आमच्या प्रॉपर्टीमधून निघून जा. तुम्हाला स्वतःची प्रॉपर्टी आहे.
हो ना.
तुम्ही स्वतः म्हातारा म्हातारी स्वतः आम्ही जेवण बनवून खातो आहेत. त्यामध्ये ते सुद्धा खाऊ देत नाहीयेत.
पण निकाल जरी तुमच्या बाजूने लागला पण एकच होणार आहे की तुमचं जन्म दिलेल्या आई वडिलाचं आणि मुलाचं नातं संपुष्टात येणार.
संपुष्टात येणार. ते तर 100% आहे.
एवढं तर 100% होणार. पण धन्यवाद. आता हा व्हिडिओ केला तुमचा, तुमचे जे मुलं आहेत, मुलं व्हिडिओ बघतील, तुमच्या सुना बघतील, नातू बघतील, बघितलं तर बघू जा.
बघू द्या ना, सत्य परिस्थिती आहे तीच सांगितली मी.
हा हा.
बघू द्या त्यांना.
कारण बघू शकता तुम्ही, मी हात जोडून विनंती आहे, जी काही तरुण पिढी आहे, तुम्ही जन्म दिलेल्या आईवडिलाला असं इग्नोर करू नका, असं वाऱ्यावर सोडू नका.
बघू द्या.
शेवटी या कर्माची परतफेड आपल्याला शेवटी म्हातारवयात करावंच लागते. आईबाप किती बी खोड्या करू द्या, कसं बी वागू द्या, आपल्या लहानपणच्या खोड्या त्यांनी किती सहन करून घेतल्यात. लहान लेकरू जर रडत असेल तर आई वडील झोपत नाहीत. पाळणा हलवणं, लोरी गाणं, हे अनेक गोष्टी आहेत, हे विसरू नका तुम्ही. काही जण म्हणतात आमच्यासाठी आई वडिलांना काय केलं? अरे जन्म देऊन एवढं मोठं केलं, वैभव दाखवलं, अजून काय पाहिजे? नातू परतुंडामध्ये हसत खेळत राहायचे दिवस तुमचे. काय आज तुम्हाला मुलावाच्या नातूच्या विरोधात राहून तुम्हाला वृद्ध वयात बाजूला राहून तुम्हाला जगावं लागते. काळजी करू नका, कारण जेवढा नशिबात आलेला भोग आहे आजोबा, तेवढा भोगावंच लागेल.
हा, ते भोगावंच लागणार. ते तर भोगावंच
एक कुठल्या तर आपल्या आदल्या जन्मीचे कर्म म्हणायचं, ती फेडल्याला म्हणायचं, काय असं समजायचं आता. कारण प्रत्येकाचा जीवन प्रवास हा सुखदुःखाचा प्रवास आहे. कारण माणसाला कसं आहे, आज सुख मिळेल उद्या सुख मिळेल म्हणून आपण हे जीवन प्रवास करत असतो. पण शेवटी कधी सुख येईल आणि कधी दुःख येईल हे कधी कुणाला काही सांगून येत नाही. काय त्यासाठी आहे त्या दिवसाला आनंदी राहावा. कारण काय येताना सोबत एकटं चालतो, जाताना बी एकटंच जायचे असं समजून का नाही आहे त्या परिस्थितीला तोंड द्या आणि आनंदी राहावा. आहे तुमची प्रॉपर्टी, तुम्ही स्वतः त्यालाच भजून खावा. एक पुंजी तुमची काहीतरी कमवलेली स्वतःच्या कष्टाची आहे, तीच तुम्हाला काहीतरी आज ना उद्या सहारा देईल म्हणून तुम्ही का नाही जपून ठेवलेला.
हम्म.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.